नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक जबरदस्त अपडेट घेऊन आलो आहे. canara bank मार्फत महाराष्ट्रात तीन हजार जागेंची बंपर अशी भरती निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या उपक्रम असलेल्या canara bank मार्फत वॅकन्सीज भरल्या जात आहेत. तब्बल तीन हजार पदांच्या या वॅकन्सीज भरल्या जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. सर्वप्रथम तुम्हाला W W W dot N A T S dot education dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. हे अप्रेंटिसशिप पोर्टल आहे. अप्रेंटिसशिप पदाच्या या वॅकन्सीज असणार आहे. साधारणपणे तीन हजार वॅकन्सीज या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरल्या जात आहे. सर्वप्रथम तुम्हाला या साईटवरती जाऊन तुमचे काय करायचं आहे, रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे आणि त्यानंतरच तुम्ही अप्रेंटिसशिप या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला लक्षात ठेवायचे, शंभर टक्के तुमची जी प्रोफाईल आहे ती कंप्लीट करायची आहे. जर तुम्ही तुमची प्रोफाईल शंभर टक्के कंप्लीट केली तरच तुम्ही अप्रेंटिसशिप या पदासाठी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता अठरा नऊ दोन हजार चोवीस पासून ऑलरेडी या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकणार आहात. मात्र शंभर टक्के तुमची प्रोफाईल जी आहे ती कंप्लीट असणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतरच मित्रांनो एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लिकेशन करू शकणार आहात. अप्लिकेशन करण्यासाठी बँकेच्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. तीन हजार पदांसाठी बंपर अशा वॅकन्सीज असणार आहे, ज्याचं तुम्ही स्टेट वाईज डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी बघू शकता. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली कोणत्याही स्टेटमधनं या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. मात्र ज्या स्टेटमधनं तुम्ही अप्लाय करणार आहे त्या स्टेटची लोकल लँग्वेज, म्हणजे जसं तुम्ही महाराष्ट्रातून जर अप्लाय करत असेल तर महाराष्ट्राची जी लोकल लँग्वेज आहे मराठी, ही तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. जर तुम्हाला ती येत नसेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे, मात्र तुम्हाला लोकल लँग्वेज टेस्ट पास होणं गरजेचं असणार आहे. म्हणजे जर तुम्हाला लोकल लँग्वेज येत असेल तर तुम्हाला लोकल लँग्वेज टेस्ट देण्याची आवश्यकता नाही आहे, मात्र जर येत नसेल तर तुम्हाला लोकल लँग्वेज टेस्ट द्यावी लागणार आहे. हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रासाठी दोनशे वॅकन्सी असणार आहे. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या राज्यातून तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अप्लाय करू शकणार आहात, मात्र त्या स्टेटची लोकल लँग्वेज येणं आवश्यक असणार आहे किंवा त्या स्टेटची लोकल लँग्वेजची टेस्ट तुम्हाला देणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कोणत्याही एका स्टेटमधनं तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. प्रत्येक स्टेटचं जिल्ह्यानुसार किती वॅकन्सी असणार आहे त्याचे देखील डिटेल्स मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी देणार आहात. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली तुमच्या सोयीनुसार वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार तुमचं प्रेफरन्स देखील या ठिकाणी या पदांसाठी देऊ शकणार आहात.
यामध्ये मित्रांनो, वरती सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम तुम्हाला नॅट्सच्या वेबसाईटवरती जाऊन तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ती पूर्ण केल्यानंतर तुम्हाला ही जी वेबसाईट आहे W W W dot Canara bank dot com या संकेतस्थळावरनं अर्ज करता येणार आहे. मात्र त्यासाठी तुमची प्रोफाईल जी आहे ती शंभर टक्के कंप्लीट असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुम्ही या वेबसाईटवरती गेल्यानंतर करिअर ऑप्शनमध्ये तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर रिक्रुटमेंट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सर्वात शेवटी engagement of graduate apprenticeship in Canara Bank under the Apprenticeship Act वरती क्लिक करून तुम्ही तुमच्या ऍप्लिकेशनची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करू शकणार आहे. जर मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट असणार आहे. एस सी एस टी साठी पाच वर्ष, ओबीसी साठी तीन वर्ष, फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा वर्ष, विडोज, डायव्हर्स वुमेन यांच्यासाठी चाळीस वर्ष, अडोतीस वर्ष आणि पस्तीस वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी जर तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला एखाद्या स्टेटमधनं अप्लाय करायचं आहे आणि त्याची लोकल लँग्वेज तुम्हाला येत नसेल तर अशा वेळी तुम्हाला लोकल लँग्वेज टेस्ट देणं आवश्यक असणार आहे. सगळ्यात शेवटी मित्रांनो तुमचा मेडिकल फिटनेस या ठिकाणी चेक केला जाणार आहे आणि त्यानंतर तुमचं फायनल सिलेक्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. हा जो अप्रेंटिसशिप प्रोग्राम असणार आहे हा एका वर्षाकरता असणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता स्टायपेंड जे आहे म्हणजे पगार जो आहे पंधरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. लीव्ज बारा लीव्ज एका वर्षाला तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. ते संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला W W W dot N A T S dot education dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन शंभर टक्के प्रोफाईलसह तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे आणि त्यानंतरच तुम्ही W W W dot Canara bank dot com या संकेतस्थळावरती जाऊन तुमचं अप्लिकेशन करू शकणार आहे. त्यासाठी तुम्हाला करिअर ऑप्शनमध्ये रिक्रुटमेंटमध्ये जाऊन हा जी लिंक दिली या लिंकवरती क्लिक करायचा आहे आणि तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया जी आहे म्हणजे अप्लिकेशनची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये S C S T physically disabled कॅटेगरीच्या उमेदवारांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. मात्र बाकीच्या लोकांना या ठिकाणी पाचशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. एकवीस नऊ दोन हजार चोवीस पासून चार दहा दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन करू शकणार आहात. अप्लिकेशन करण्याची जी लिंक आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. अप्लाय करताना मित्रांनो फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, left thumb impression, hand written declaration, प्रत्येकाची साईज किती असली पाहिजे त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो जे हँड रिटन डिक्लेरेशन या ठिकाणी दिले ते हँड रिटन डिक्लेरेशन तुम्हाला स्कॅन करून दिलेल्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. जो email I D, mobile number तुम्ही अप्लिकेशन करताना प्रोव्हाइड करणार आहे तो चालू स्थितीत असलेला द्यायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल I D बँकेमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला वेबसाईटवरती गेल्यावरती न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर एक रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करून तुमचे संपूर्ण डिटेल भरायचे आहे. यामध्ये तुमचे personal detail, educational detail, experience detail, संपूर्ण डिटेल भरून शेवटी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी फी पे करायची आहे. यामध्ये credit card, debit card, U P I सारखे ऑप्शन वापरू शकता.
प्रत्येक डॉक्युमेंटची किती साईज असली पाहिजे त्याचे संपूर्ण डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मोड ऑफ पेमेंटमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे. ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं आहे U P I, net banking, credit card, debit card यासारखे तुम्ही ऑप्शन या ठिकाणी वापरू शकणार आहे. कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना घेऊन जायचे त्याचे संपूर्ण यादी या ठिकाणी दिली आहे. यामध्ये ओरिजिनल डॉक्युमेंट आणि झेरॉक्सचा सेट देखील तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना घेऊन जायचा आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या दिवशी तुमची लोकल लँग्वेज टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. कॅन्डिडेटसाठी काही जनरल इन्स्ट्रक्शन दिलं आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर संपूर्ण जनरल इन्स्ट्रक्शन तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला W W W dot Canara bank dot com या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज करायचा आहे. अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. त्यानंतर खाली गेल्यानंतर तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार किती वॅकन्सी असणार आहे त्याचे डिटेल देखील चेक करू शकणार आहे. जसं तुम्ही महाराष्ट्रातून जर अप्लाय करत असाल तर महाराष्ट्रामध्ये अहमदनगरसाठी किती वॅकन्सी आहे, अकोल्यासाठी किती वॅकन्सी आहे, हे संपूर्ण डिटेल म्हणजे दोनशे ज्या वॅकन्सी आहे या जिल्ह्यानुसार कशा वाटलेल्या आहेत ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.